समाजसेवक कुणाल (बंटीभाऊ) परदेशी यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. रक्तदान शिबिराचे आयोजन तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. येवला येथील शांत संयमी अशी ओळख असलेले समाजसेवक कुणाल (बंटीभाऊ) परदेशी यांचा अभिष्टचिंतन सोहळा दिनांक चार फेब्रुवारी रविवार रोजी सायंकाळी महाराणा प्रताप मंगल कार्यालय, बुंदेलपुरा, येवला येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, सहकार व वैद्यकीय क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी व मित्र परिवार यांनी अभिष्टचिंतन सोहळ्यात हजेरी लावत कुणाल (बंटीभाऊ) परदेशी यांना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त सकाळी येवला येथे गोशाळा येथे जाऊन जनावरांना चारा उपलब्ध करून देण्यात आला. तसेच भव्य रक्तदान शिबिराचं दहा ते चार या वेळेत आयोजन देखील वाढदिवसाच्या निमित्ताने करण्यात आले होते. सायंकाळी यावेळी स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. तसेच यावेळी येवल्यातील सर्व मित्र परिवार, पत्रकार बंधू, विविध क्षेत्रातील मान्यवर, संघटनांचे पदाधिकारी यांनी कुणाल (बंटीभाऊ) परदेशी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. यानंतर कुणाल (बंटीभाऊ) परदेशी यांनी दिलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करून समाजसेवक कुणाल (बंटीभाऊ) परदेशी यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. रक्तदान शिबिराचे आयोजन तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. येवला येथील शांत संयमी अशी ओळख असलेले समाजसेवक कुणाल (बंटीभाऊ) परदेशी यांचा अभिष्टचिंतन सोहळा दिनांक चार फेब्रुवारी रविवार रोजी सायंकाळी महाराणा प्रताप मंगल कार्यालय, बुंदेलपुरा, येवला येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, सहकार व वैद्यकीय क्षेत्रातील सर्व मान्यवरांनी व मित्र परिवार यांनी अभिष्टचिंतन सोहळ्यात हजेरी लावत कुणाल (बंटीभाऊ) परदेशी यांना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त सकाळी येवला येथे गोशाळा येथे जाऊन जनावरांना चारा उपलब्ध करून देण्यात आला. तसेच भव्य रक्तदान शिबिराचं दहा ते चार या वेळेत आयोजन देखील वाढदिवसाच्या निमित्ताने करण्यात आले होते. सायंकाळी यावेळी स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. तसेच यावेळी येवल्यातील सर्व मित्र परिवार, पत्रकार बंधू, विविध क्षेत्रातील मान्यवर. Star two Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख.